खऱ्या अर्थाने भारताच्या इतिहासामध्ये सुवर्ण दिन म्हणून लिहावा असा दिवस आहे आणि कारण त्याचं स्पष्ट आहे. भारत सरकार आणि कॅबिनेटने जातीनिहाय गणना सेन्सस बरोबर एकत्रित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागणी बऱ्याच वर्षांची होती. काँग्रेसने ही मागणी कधीच पूर्ण केली नाही. एकोणीसशे एकतीस पर्यंत या देशामध्ये जातीनिहाय जनगणना याचे आकडे समोर येत होते. दोन हजार दहा अकराच्या काळामध्ये तत्कालीन पंतप्रधान काँग्रेसचे डॉक्टर मनमोहन सिंगजी यांनी सुद्धा याबद्दल कॅबिनेट विचार करेल असं घोषित केलं, पण प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी <clears throat> जाती गणनाऐवजी सर्वे, ज्याचा उल्लेख आपल्याला माहिती आहे एस सी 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 म्हणून झाला, तो सर्वे करण्याचा प्रयत्न केला, तेही आठ करोडच्या वर आकडे चुकले हे सरकारनेच सांगितलं. आज त्या ठिकाणी <coughs> सेन्सस आणि जातीनिहाय या दोन्हीचं एकत्रित काम होणार आहे, शास्त्रोक्त पद्धतीने होणार आहे. आणि मला वाटतं विकासाची नवनवीन दालनं, नवीन पैलू, सबका साथ सबका विकास, सर्वांना उचित न्याय, देशाच्या प्रगतीची द्वारं यातनं अजून चांगल्या पद्धतीने उघडले जातील. आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदीजींचं, त्यांच्या सरकारचं आणि कॅबिनेटचं अभिनंदन आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत.